झाला आणि वायची प्रतिज्ञांची काय आहे मी आज खूप आनंद झालाय इतके सर्व भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी शिवसेना सर्व मित्र पक्ष आहेत सर्वांनी खूप मेहनत केली खूप काम केलं प्रत्येक मतदार आपरण जाऊन पोहोचलं ते शेवटी मला वाटतं ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आमच्या सर्व लाडक्या बहिणींनी जे सरकारने शेतकऱ्यांसाठी तरुणांसाठी महिलांसाठी जे निर्णय घेतले मला वाटतं हे सगळं श्रेय हे महायुतीच्या आमच्या सर्व नेत्यांना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनाच मला वाटतं या पुढच्या काळात नंतर सांगत गेल्या दहा वर्षामध्ये बरेचशी गरीब कामं किंवा राहिलेली कामं केलेली आहेत भविष्यात रोजगार निर्मिती असेल एम आय डी सी प्रश्न असेल शाश्वत पाणी शेतीसाठी हे यावर काम करण्याचा प्रयत्न केले जाईल आरोप त्या आरोपांना तुम्ही कस उत्तर देणार कशा पद्धतीने काय असेल विकासाचे कामाच्या माध्यमातून उत्तर दे